आहे मटकी रस्सा. मटकी रस्सासाठी मी भरपूर सारी मटकी घेतली आहे, मोड आलेली, खोबरं आणि तीळ, अर्धा चमचा हळदी पावडर, थोडासा खडा मसाला, दालचिनी, विल विलायची, तेजपान, लवंग, मिसळ मसाला, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या थोड्याशा काड्या, टमाटर आणि एक कांदा. कुकर तापायला ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल टाकलं आहे. आता खडा मसाला टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि आपली मटकी, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर, पाणी. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी करून घेऊया. ते तीळ, खोबरं, भरपूर सारी कोथिंबीर हे मिक्सरला वाटून घेऊया. पाहू शकता मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. बघू शकता मटकी छान अशी शिजली आहे. आता आपण हे आपण कुकर तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की त्यात आपण आपले मसाले टाकणार आहोत. एक चमचा लाल तिखट, एक वाटी मटकी मसाला म्हणजे आपण मिक्सरमधून काढला आहे. ह्या ग्रेव्हीला तेल सुटूपर्यंत परतूया. बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण आपली मटकी. बघू शकता सर्व एकजीव करून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅस ठेवून. बघू शकता छान असा मटकी रस्सा झाला आहे आपला. तरी पण भरपूर सारी आली आहे.
बघू शकता आपला मटकी रस्सा.